मित्रांनो, सकाळचे सहा वाजलेत आणि मी निघालोय गाईची धार काढण्यासाठी. आणि वातावरण पाहू शकताय, सकाळपासूनच ढग आलेले आहेत. बघूया आज तरी पाऊस काय लागतोय का पाहूया, कारण आपल्या गावामध्ये पाऊसच लागत नाही. आजूबाजूला पाऊस होतोय, कारण आमच्या निगवे गावात पाऊस येतच नाही. मित्रांनो, मला थोडा मुतखड्याचा त्रास आहे, त्याच्यासाठी मी आणला आहे दगडी पाला, हाराचा पाला. आता हा मिठाच्या पाण्यात धुवून खायचा. मित्रांनो, मी आणला आहे दगडी पाला, हाराचा पाला, आणि आणल्यानंतर त्याला मिठाच्या पाण्याने मस्तपैकी धुवायचं. हे आहे मीठ, आणि त्याला वरून असं पाणी टाकायचं आणि चांगलं धुवून घ्यायचं. मिठामुळं काय होतं आहे, जे जंतू आहे, जीवजंतू आहेत ते मरतात. आणि मुतखड्यासाठी एक रामबाण उपाय आहे. दररोज जरी तुम्ही जरा जरा ह्याचा पाला खाला तर तुमची तुमचा मुतखडा आणि खर निघून जाते लघवीच्या वाटे. आणि भरपुरात भरपूर प्रमाणात पाणी प्यायचं. मित्रांनो, जर तुम्हाला पण मुतखडा जर असेल तर असा थोडा थोडा आणून त्याला मिठाच्या पाण्याने चांगला धुवून तुम्ही अनुशापोटी हा हाराचा पाला खायचा. हाराचा पाला अनुशापोटी खाल्ल्यामुळं त्याची प्रे प्रक्रिया चांगली होते आणि त्यावर पाणी थोडं प्यायचं थोड्या वेळानं. आणि अर्ध्या तासान तुम्ही काही पण खाऊ शकताय. अर्धा तास काहीही खायचं नाही. अर्ध्या तासान तुम्ही चहा वगैरे घेऊ शकताय. आता आपण हा हाराचा पाला खायत आहे, चावून चावून खायचा, चावून चावून खायचा. मित्रांनो, परवा गेलो तो पोट दुखालतं म्हणून सोनोग्राफीला. सोनोग्राफीत साडेचार एम एमचा मुतखडा आहे म्हणून सांगितलं तिने. त्यामुळं सकाळी उठल्या उठल्यावर मी काय करतोय, पहिल्यांदा धन्याचं पाणी खातोय. त्यामुळं उठल्यानंतर मित्रांनो मी पहिल्यांदा संध्याकाळचं काय करतोय, धनं पाण्यात कणी भिजवत ठेवतोय आणि सकाळी अनुशापोटी ते पितोय. आणि थोड्या वेळानं शेतात गेल्यानंतर हाराचा पाला आणायचा, अर्धा तास तिथं होतोयच, अर्ध्या तासान हा हाराचा पाला खायचा.
मित्रांनो, आज काय मी सकाळी वैरणला जाया नाही. आता म्हटलो पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळ्यात मी काय करतोय, टू व्हीलर गाड्यांची सीट कवर सर्व प्रकारचे ठेवतोय. हे बघा, बरोबर आठ वाजता दुकान उघडले, आवरले, अगरबत्ती वगैरे लावलेली आहे आणि बाहेर आता मी सीट कवर हे लावलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. हे अशा प्रकारचे आपण सीट कवर लावलेले आहेत बघा, पावसाळी कवर, त्यानंतर उन्हाळी पण चालतातच, काय अडचण नाही. जास्त करून पावसाळ्यात आपल्याला कस्टमर येतात गावातली आणि असे लावलेले आहेत. भरपूर स्टॉक आणलेला आहे. पण जर गाडीला बसवायचं असेल तर आपल्या शॉपमध्ये येऊ शकता, निगवे खालसा येथे. कमी रेटमध्ये बसणारच, कारण आपण सबस्क्रायबर्सनी जरा कमी रेटमध्येच द्यायचं असं ठरवलं आहे. आपल्या दुकानातील जे जे वस्तू आहेत ते. आता पहिल्यांदा आपल्याला डिस्प्ले घातलेला आहे मोबाईलचा, तो आता कस्टमर येईल, त्याचा फिट करून देतो सगळा मोबाईल. चला तर, हा ओप्पोचा माझ्याकडे मोबाईल आला होता, अर्जंटमध्ये त्याला डिस्प्ले पाहिजे होता, ते आपण घालून दिलेला आहे. हे बघा, पाहू शकताय. आणि आता कस्टमर येईल, हे लबर काढायचं आहे आपल्याला आणि फिट करून देऊया व्यवस्थितपणे.